आपण आज बघतोय विज्ञान दहावी विज्ञान भाग दोन यातील सहावं प्रकरण प्राण्यांचे वर्गीकरण. त्याचं आजचं हे तिसरं लेक्चर आहे. पहिल्या दोन लेक्चरमध्ये आपण सर्वसाधारण म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या लेक्चरमध्ये तर वर्गीकरण कशा पद्धतीने होतं, जी ट्रॅडिशनल पद्धत होती, पारंपरिक पद्धत ती बघितली, आधुनिक पद्धत काय होती ती बघितली आणि त्यानंतर आपण जे काही संघ आहेत आधुनिक वर्गीकरण पद्धतीप्रमाणे त्या सिक्वेन्सनी ते संघ बघतोय. आता आपण पोहोचलोय चपट्या कृमींचा संघ इथंपर्यंत, तिसरा संघ. याच्या आधी आपण दोन संघ पूर्ण केलेले आहेत, तर तिसरा संघ बघतोय चपट्या कृमींचा संघ. सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता बघूयात या संघात काय काय माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर हां, तत्पूर्वी जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर एक काम करायचं आहे की व्हिडिओची क्वालिटी चांगली येण्यासाठी स्क्रीनला टच करा आणि उजव्या कोपऱ्यात वर तुम्हाला असे एक दोन तीन डॉट्स दिसतील, त्याच्यावर क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी चारशे ऐंशी पी किंवा त्याच्यापेक्षा जास्त सेट करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चपट्या कृमींच्या बाबतीत काय असतं, यांचं नावच चपटं आहे. चपटं म्हणजे काय, एकदम पातळ, पानासारखं, झाडाच्या पानांसारखं किंवा आपल्या वहीच्या पानांसारखं, पुस्तकाच्या पानांसारखं पातळ. तर यांचे शरीर सडपातळ आणि पानासारखे किंवा पट्टीसारखे चपटे असते, म्हणून त्यांना चपटे कृमी म्हणतात. यांच्या नावातच आहे चपटेपणा. ठीक आहे, म्हणजे हे सडपातळ आहेत, पण सडपातळपणा पण कसा आहे, गोलसर नाहीये तर चपटा आहे, पानांसारखा किंवा पट्टीसारखा. बहुतेक प्राणी अंतःपरजीवी असतात. अंतःपरजीवी म्हणजे काय, ते परजीवी असतात, म्हणजे त्यांचं जे काही पोषण आहे ते दुसऱ्यावर अवलंबून आहे. पण दुसऱ्यावर अवलंबून आहे ते आहे, पण ते बहिर्परजीवी आहेत का नाही. अंतःपरजीवी म्हणजे ते त्या ज्याच्यावर अवलंबून आहे त्याच्या आतल्या बाजूला, त्याच्या शरीराच्या आतल्या बाजूला ते राहतात आणि स्वतःचं पोषण करतात. म्हणजे जंत वगैरे हे जे प्रकार आपण ऐकतो किंवा पोटात जंत झाले, कुठेतरी इतर ठिकाणी जंत झाले, हे जंत म्हणजे अंतःपरजीवी प्राणी. तर हे चपट्या कृमी, कृमी म्हणजे जंत, ठीक आहे, तर हे सुद्धा जंताचाच प्रकार आहेत. परंतु काही थोडे स्वतंत्र राहणारे असून ते पाण्यात आढळतात. पण याच्यात ते सगळेच्या सगळे अंतःपरजीवी आहेत का, तर नाही. सग म्हणजे त्यांची मेजॉरिटी, जास्तीत जास्त प्राणी हे अंतःपरजीवी आहेत, पण त्याच्यातले काही हे स्वतंत्र राहणार आहेत, म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून नाही पोषणासाठी, ते स्वतःचं पोषण स्वतः करू शकतात, पण ते पाण्यात राहतात. त्यांचे शरीर देहगुहाहीन असून द्विपार्श्वसममित आहेत. तर देहगुहाहीन म्हणजे काय, देहगुहा, गुहा म्हणजे काय, गुहा कशी असते, पोकळ असते ना, गुहेच्या आत बाहेर प्राणी करू शकतात. ठीक आहे, म्हणजे वाघाची जी आपण गुहा आहे असं जे म्हणतो त्या गुहेत प्राणी आत बाहेर करू शकतात, म्हणजे गुहा ही पोकळ असते. मग देह म्हणजे काय, शरीर. शरीरात गुहा असणं म्हणजे काय, शरीरात पोकळपणा असणं, हीन म्हणजे हा काय म्हणू आपण, एखादं उदाहरण द्यायचं, हा संपत्तीहीन आहे म्हणजे त्याला संपत्ती नाही आहे. संपत्तीहीन म्हणजे संपत्तीपासून वंचित आहे. तसंच गुहाहीन म्हणजे ज्याच्यात पोकळपणा नाही असा, तर देहात गुहा नाही असं यांचं हे शरीर आहे. आणि ते द्विपार्श्व सममित असते. द्विपार्श्व सममित म्हणजे त्यांच्या त्यांची पाठ किंवा यांना जर कट केलं, हां यांचं जर कट केलं तर हे जे दोन भाग याचे होणार आहेत, द्वि म्हणजे दोन, दोन भाग जे होणार आहेत ते समसमान असणार आहेत. ठीक आहे, तर त्याला म्हणायचं द्विपार्श्व सममित. हे याच्यापूर्वीही मी तुम्हाला सांगितलं, द्विपार्श्व सममित म्हणजे काय आहे. हे प्राणी तीस स्तर त्रिस्तरीय असतात. त्यांचे शरीर बहिर्जनस्तर, मध्यजनस्तर आणि अंतस्तर अशा तीन जननस्तरांपासून बनलेले असते. आता जननस्तर म्हणजे जन्मतना जन्मताना असणारे स्तर किंवा जन्मण्यासाठी आवश्यक असणारे स्तर. असे यांच्या शरीरात कुठले किती स्तर आहेत? तीन स्तर आहेत, त्रिस्तरीय आहेत. बहिर्जनस्तर, मध्यजनस्तर आणि अंतस्तर. आता हे प्राणी कसे आहेत? उभयलिंगी आहेत. उभयलिंगी म्हणजे उभय म्हणजे दोन्ही, लिंगी म्हणजे दोन्ही लिंग यांच्या शरीरावर उपलब्ध आहेत. म्हणजे स्त्रीलिंग आणि पुरुष पुल्लिंग, म्हणजे जे प्रजननासाठी आवश्यक पुरुष आणि स्त्री भाग जे असतात ते यांच्या एकाच शरीरावर उपलब्ध असतात. म्हणजेच एकाच प्राण्याच्या शरीरात नर आणि मादी या दोन्ही प्रजनन संस्था असतात. याची उदाहरणं काय काय आहेत? प्लॅनेरिया, लिव्हर फ्लूक, पट्टकृमी इत्यादी. या कृमी म्हणजे जंताचे प्रकार आहेत. ठीक आहे. आता याच्या याच्या आकृत्या यांनी इथं दिली आहेत. पहिली लिव्हर फ्लूकची दिली आहे आणि त्याचीच म्हणजे सगळे पार्ट्स त्यांनी दाखवलेले आहेत. मुख म्हणजे तोंड, हा तोंडाचा भाग, हे मुखचूषक, हे अधर चूषक, अधर म्हणजे पोट, पोटातलं हे चूषक आहे किंवा होल म्हणू आपण त्याला, हां होल. त्यानंतर पानासारखे शरीर, चपटं शरीर आहे पानासारखं, हे इथं आपल्याला दिसतंय. उत्सर्गी छिद्र, छिद्र म्हणजे होल, छिद्र, उत्सर्जन करणं म्हणजे इथून तुमच्या शरीरात अनावश्यक जो भाग असेल किंवा विष्ठेचा भाग असेल तो उत्सर्जित केला जातो, ते त्याचं छिद्र इथं खालच्या शेपटीच्या भागात असतं. दुसरी कुठली, ही पट्टकृमी आहे. पट्ट्या पट्ट्यांसारखी दिसते म्हणून याला म्हणायचं पट्टकृमी. पट्टे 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 आहेत ना, म्हणून याला पट्टकृमी म्हणायचं. आणि ही प्लॅनेरियाची डायग्राम आहे, आकृती आहे. आता आपण हा याची परत एकदा रिवाईज करूयात हे आणि गोलकृमी प्राणी संघाकडे वळूयात. काय काय लक्षात ठेवायचं इथं? यांचं शरीर कसं आहे? सडपातळ, पानासारखं, पट्टीसारखं, म्हणून चपटे कृमी म्हणायचं यांना. अंतःपरजीवी प्राणी आहेत हे, काही स्वतंत्र असतात पण ते पाण्यात राहतात. त्यांचं शरीर देहगुहाहीन द्विपार्श्व सममित आहे. हा तिसरा भाग, देहगुहाहीन शरीर शरीर आणि द्विपार्श्व सममित शरीर. चौथा भाग काय? त्रिस्तरी जननस्तरांपासून बनलेले शरीर. शरीर कसं आहे? त्रिस्तरी जननस्तरांपासून बनलेले शरीर. मग कोणकोणते ते स्तर आहेत? बहिर्जनस्तर, मध्यजनस्तर आणि अंतस्तर. आणि पाचवं, हे प्राणी उभयलिंगी असतात. बस एवढं लिहिलं तरी पुरेसं आहे. उभयलिंगीचा हे आपल्यासाठी लक्षात येण्यासाठी अर्थ पुढे दिलाय. उभयलिंगी म्हणजे नर आणि मादी दोन्ही प्रजनन संस्था एका शरीरात उपलब्ध असणं म्हणजे उभयलिंगी असणं. ठीक आहे. आणि ही उदाहरणं तेवढी लक्षात ठेवायची आहेत. कोणकोणती? प्लॅनेरिया, पट्टकृमी, लिव्हर फ्लूक. बस. आता आपण गोलकृमी प्राणी संघाकडे जाऊयात. आता आपल्या म्हणजे अभ्यासक्रमात हे यांचे एवढीच शरीर म्हणजे एवढीच वैशिष्ट्य दिली आहेत, याहीपेक्षा जास्त वैशिष्ट्ये या प्राण्यांची असतात, पण तुम्ही एवढीच लक्षात ठेवायचीत का? जेवढं सिलेबसमध्ये जेवढं अभ्यासक्रमात आहेत तेवढं बघूयात, कारण आधीच या चॅप्टरमध्ये बऱ्याच जणांना यार हे काय वेगवेगळे शरीर, देहगुहाहीन, अंतःपरजीवी वगैरे वगैरे थोडंसं कठीण वाटतं, पण कठीण असं काहीच नाही आहे. मी तुम्हाला तेवढ्यासाठीच सेपरेट करून सांगितलं ते लक्षात कसं ठेवायचं यासाठी. बरं, तत्पूर्वी एकदा सगळ्यांनी अटेंडन्स द्यायचा आहे. येस, सुजल कांबळे दिसत आहेत, नवीन आहेत, स्वागत आहे तुमचं. अजून कोण आहे? पटपट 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 द्या अटेंडन्स, कोण कोण असतील त्यांनी. म्हणजे आपण मग गोलकृमी प्राणी संघाला सुरुवात करूयात. Phylum Aschelminthes. Yes, do it fast. Okay, Sandhya आहेत, गुड. आदित्य एन बी एम व्हीचा, ओके, छान. अजून कोण आहे? ठीक, बाकीची मंडळी नवीन दिसतात म्हणजे. चला मग आता पुढे जाऊयात. ओके, संकेत आहे, संकेत पाटील, गुड. चल, आता गोलकृमी प्राणी संघ यांच्या नावातच आहे गोलकृमी. गोल म्हणजे गोल, गोलाकार शरीर आहे. कृमी म्हणजे जंत, परत लक्षात ठेवा, कृमी म्हणजे जंत. वरती पण चपट्या कृमी होत्या, कृमी म्हणजे जंत. हे सुद्धा जंताचे प्रकार आहेत. हा सुद्धा याच्यात जे काही उदाहरण आहेत ती जंताची उदाहरण आहेत. हे कसे आहेत? गोल आहेत. गोल कृमी, कृमी गोलाकार असणारे जंत. आता या प्राण्यांचं शरीर कसं असतं तर लांबट असतं, बारीक धाग्यांसारखं. धा-, धागे म्हणजे काय? दोरे, धागे, हा त्याच्यासारखं हे शरीर असतं. दंड गोलाकार, दंडगोल म्हणजे तुमच्या या पेनाचा जो गोल आहे हा झाला दंडगोल, म्हणजे हा गोल आहे आणि असं लांबुळका आकार, याला म्हणायचं दंडगोल. दंडगोलाकार असते म्हणून यांना काय म्हणायचं आहे? गोलकृमी. म्हणून यांना म्हणायचं गोलकृमी. लांबट बारीक धाग्यासारखं दंडगोलाकार, यांना म्हणायचं गोलकृमी. पुढे बघा, हे प्राणी स्वतंत्र राहणारे किंवा अंतःपरजीवी असतात. आता यांच्यात पण मेजॉरिटी अंतःपरजीवी असते, वरती सांगितलंय अंतःपरजीवी म्हणजे काय, आणि हे प्राणी स्वतंत्र राहणारे सुद्धा असतात. बरं, आता हे स्वतंत्र राहणारे प्राणी कसे असतात? हे जलवासी किंवा भूचर असू शकतात. चपट्या कृमी कृमींच्या बाबतीत काय होतं? स्वतंत्र राहणारे प्राणी कसे होते? जलवासी होते, ते पाण्यात आढळणारे होते. पण हे कसे आहेत? जलवासी किंवा जमिनीवर, भूचर दोन्हीकडे, चर म्हणजे राहणारे, भू म्हणजे जमीन, जमिनीवर राहणारे सुद्धा असतात. तिसरं बघा, या प्राण्यांचे शरीर त्रिस्तरीय असते आणि त्यांच्या शरीरात आभासी देहगुहा असते. चपट्या कृमींच्या बाबतीत पण शरीर कसं होतं? त्रिस्तरीय होतं, हे आपण बघितलंय. त्रिस्तर कुठकुठले लक्षात ठेवायचे आहेत? बहिर्जन स्तर, मध्यजन स्तर आणि अंतस्तर. बहिर म्हणजे बाहेरच्या भागात असणारे, म्हणजे तीन लेवलमध्ये आपण लक्षात ठेवलं तरी चालण्यासारखं आहे. हे जर गोलाकार असेल हं, तर तीन स्तर कसे कसे असणार आहेत बघा. हा बाहेरचा स्तर, हं, हा बाहेरचा स्तर, मधल्या स्तराला आपण मध्यजन स्तर म्हणतो, हा मधला स्तर मध्यजन स्तर, आणि तिसरा कुठला? आतला, अंत म्हणजे आतला, अंतस्तर. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ते तिन्ही स्तर लक्षात ठेवायचे आहेत. यांचं पण कसं आहे? त्रिस्तरीय आहे आणि यांच्या शरीरात आभासी देहगुहा आहे. देहगुहा म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय, बरं, चपट्या कृमींमध्ये देहगुहा नाहीच, पण यांच्या शरीरात आहे, पण ती कशी आहे? आभासी आहे. देहगुहा आहे पण नाही, म्हणजे कसं तुम्हाला वाटतं त्यांच्या शरीरात देहगुहा आहे पण ती नसते, म्हणजे तो फक्त तुम्हाला आभास होतो, पण देहगुहा प्रत्यक्षात आहे का? नाही. ठीक आहे. चौथं बघा, या कृमींचे शरीर अखंडित असून त्याभोवती भक्कम उपचर्म असते. आता यांचं शरीर कसं असतं? अखंडित. यांना कोणतंही खंड म्हणजे पार्ट्स असे तुकड्या तुकड्यांमध्ये यांचं शरीर नाही, एकसारखं असतं. आणि यांच्या भोवती जे काही चामडं असतं, त्वचा यांची जी काही असते ती भक्कम असते, म्हणजे ती सहजासहजी तुम्हाला तुटत नाही अशी यांची ही त्वचा असते. आता हे प्राणी कसे असतात? तर हे प्राणी एकलिंगी असतात. चपट्या कृमी कशा होत्या? त्या उभयलिंगी होत्या, दोन्ही लिंग एकाच शरीरात होती. पण इथं कसं आहे, वेगवेगळ्या शरीरांमध्ये, म्हणजे नर वेगळा मादी वेगळी असते इथं. याला म्हणायचं एकलिंगी प्राणी. यांची उदाहरणं काय आहेत? पोटातील जंत. आता बऱ्याच जणांनी लहानपणी सगळ्यांच्याच पोटात जंत असतात आणि जंताची औषध देत असतात डॉक्टर. तुम्ही बरं बऱ्यापैकी दहा वर्षाचे होईपर्यंत वगैरे तरी देतात, सहा सहा महिन्याला, किंवा जंत झाल्यावर पोटात दुखत असेल तेव्हा. हत्तीपाय रोगाचा जंत तो सुद्धा एक असतो, डोळ्यातली जंत हे सुद्धा असतात. ठीक आहे, तर हे पोटातील जंत काही जणांनी बघितलेले असू शकतात. ठीक, ही झाली याची उदाहरणं. बस, आता याचं जे काही यांनी डायग्राम किंवा आकृती दिली आहे ती बघा.
नर बघा, नर नराला इथं खालच्या बाजूला असा आकडा झालाय, इथं वक्राकार झालाय. वक्र असेल तर त्याला आपण ठरवायचा हा नरजंत आहे, आणि सरळ असेल म्हणजे त्याची शेपूट जर वाकडी झाली नसेल, असा वक्राकार आला नसेल तर तो जंत कसा आहे, मादी जंत हे आपण ओळखायचं. बरं, यांचं मुख मुख दोघांनाही मुख आहे. आता इथं बघा, उत्सर्गी छिद छिद्र हे शेपटीच्या बाजूला आहेत, दोन्ही दोन्हींच्या पण, नराच्या पण शेपटीच्या बाजूला आहे आणि मादीच्या पण शेपटीच्या बाजूला आहे. पण नराच्या जिथं वक्र भाग होतोय तिथं हे उत्सर्गी छिद्र आहे आणि वक्र भाग मादी जंताला आहे का नाही, त्यामुळे हे इथं तुम्हाला उत्सर्गी छिद्र दिसतंय. आणि मादीच्या बाबतीतलं मादीचं जे जनन छिद्र हे इथं त्यांनी दाखवलेलं आहे. बस, ही आकृती लक्षात ठेवायची आणि एकदा काढून बघायची आहे. आता यांच्या या प्राणी संघाचं लक्षात काय काय ठेवायचं आहे, यांचं नावच आहे गोलकृमी. कृमी म्हणजे जंत, गोल म्हणजे गोलाकार, गोलाकार आहे म्हणून काय काय लक्षात ठेवायचं. हे शरीर, यांचं शरीर कसं आहे, लांबट, बारीक धाग्यासारखं, दंड गोलाकार, म्हणून गोलकृमी. ते राहतात कुठं, तर अंतःपरजीवी असतात आणि स्वतंत्र राहणारे जलात किंवा जमिनीवर असतात. तिसरं, शरीर कसं आहे, त्रिस्तरीय आहे आणि देहगुहा कशी आहे, आभासी आहे. चौथं, शरीर कसं आहे, अखंडित आहे आणि त्यांच्या भोवती भक्कम उपचर्म किंवा भक्कम त्वचा आहे. आणि प्रजननाच्या बाबतीत हे प्राणी कसे आहेत, एकलिंगी असतात. उदाहरणं लक्षात ठेवायचे. उदाहरणं एकदम सोपी आहेत, पोटातील जंत, हत्तीपाय रोगाचा जंत आणि डोळ्यातील जंत. ठीक, चला शुभम पाटील आणि अमर दरगडे आलेले आहेत. गुड, स्वागत आहे तुमचं. आता आपण आजच्या लेक्चरमधला चौथा आणि नॉल एक दोन तीन चार पाच पाचवा प्राणी संघ बघतोय, वलयी प्राणी संघ. यांच्या नावातच वलय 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 आहेत. वलय म्हणजे असे छोटे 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 तुकडे, हं वलय आकार असतात, म्हणजे छोटे छोटे खंड, छोटे छोटे तुकडे. तर या प्राणी संघात तो भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे प्राणी कसे असतात, तर हे प्राणी सुद्धा गोलकृमीसारखे लांबट असतात, दंडाकृती असतात, पण त्यांच्यात काया खंड खंडी भवन आढळते. काया म्हणजे शरीर, शरीरभर म्हणजे पूर्ण शरीर जे आहे ते खंडीभूत असते. छोटे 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 खंड मिळून त्यांचं शरीर तयार होतं. हे बघा इथं आता यांनी गांडूळ दाखवलंय. या गांडुळाच्या बाबतीत गांडूळ तुम्ही जर व्यवस्थित बघितलं असेल तर तुम्हाला अशा अशा रेषा त्यांच्या पूर्ण शरीरभर आढळतात. मग हे काय असतात, या ज्या स्प्रिंग सारख्या रेषा ज्या असतात ना, ते छोट्या छोटे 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 गोल एकमेकांना चिकटून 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 त्यांचं शरीर तयार होतं. त्या प्रत्येक गोलाला आपण काय म्हणतो, खंड म्हणतो. ते जो जो प्रत्येक गोल आहे त्याला आपण खंड म्हणतो. म्हणजे या प्रत्येक खंडाचा मिळून यांचं शरीर तयार झालेलं असतं. म्हणजे यांचं शरीर जे खंड असतात ते एकसारखे असतात आणि पूर्ण शरीर भर असतात. काया अखंड, कायखंड म्हणजे काया पूर्ण शरीरात अखंडपणे खंडीभवन झालेलं असतं. अखंड त्यांचं जे पूर्ण शरीर आहे ते खंड खंड मिळून तयार झालेलं असतं. म्हणून त्यांना काय म्हणतो आपण? खंडीभूत कृमी म्हणतात. त्यांना खंडीभूत कृमी असं म्हणतात किंवा वलयी प्राणी संघ आपण त्यांना म्हणतो. ठीक आहे. आता बघा, बहुतेक प्राणी स्वतंत्र राहणारे असून असतात, परंतु काही बाह्य परजीवी असतात. याच्या आधीची दोन्ही उदाहरणं कशाची होती? अंतःपरजीवीची होती. हे उदाहरण कसा कशाचं आहे? बाह्य परजीवी असतात. आता याच्यातले बहुतेक प्राणी स्वतंत्र राहतात, म्हणजे स्वतःचं पोषण स्वतः करू शकतात. म्हणजे काही बाह्य परजीवी आहेत. बाह्य परजीवी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून आहेत, पण ते त्यांच्या शरीराच्या आत नाही राहत, तर बाहेरच्या बाजूने राहतात. तर स्वतंत्र राहणारे प्राणी समुद्रीय गोड्या पाण्यात आहेत, म्हणजे समुद्रात पण आहेत, गोड्या पाण्यात पण आहेत, किंवा भूचर सुद्धा हे प्राणी असू शकतात. हे वलयी प्राणी म्हणजे नदीत, गोड्या पाण्याच्या नदीत, तलावात असू शकतात, म्हणजे नदीतच किंवा समुद्रात असू शकतात, हं किंवा जमिनीवर असू शकतात. भूचर म्हणजे जमिनीवर. हे प्राणी त्रिस्तरी, त्रिस्तर आपण बघितले. त्रिस्तर कुठकुठले? बाह्यस्तर, मध्य जनन, बाह्य बहिर्जनन स्तर, अंतर्जनन स्तर आणि मध्यजनन स्तर. हे त्रिस्तर आपण बघितले आहेत. यांचं शरीर कसं आहे? द्विपार्श्व सममित, म्हणजे चपट्या कृमींसारखं द्विपार्श्व सममित असतं आणि सत्यदेह गुहा युक्त आहेत. आता या वलयी प्राणी संघानंतरचे जे प्राणी संघ येतात त्यांच्यात मात्र सत्यदेह गुहा तुम्हाला आढळते. देहगुहा म्हणजे काय तुम्हाला सांगितलंय? पोकळपणा, तो खरोखरच यांच्या शरीरात असतो. तर यांचे प्रचलन, प्रचलन म्हणजे चलनवलन, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी यांच्यात काय असतात? दृढ रोम असतात किंवा परापाद असतात किंवा चूषक यांसारखे अवयव असतात. दृढ रोम म्हणजे काय? तर म्हणजे ब्रिसल्स, म्हणजे आपल्या टूथब्रशवर जे ब्रिसल्स असतात किंवा छोटे छोटे केस किंवा रोम, रोम म्हणजे केस, रोमांच उभे राहिले असं जर जो शब्द आहे, रोम म्हणजे केस, हम्म रोंगटे खडे हो गए तर तो रोम, हम्म रोम म्हणजे केस, केसांसारखं यांच्या शरीरावर केस आलेली असतात आणि त्यांच्या सहाय्याने ते एका ठिकाणाहून दुसरीकडे हालचाल करतात. परापाद म्हणजे यांच्या शरीराला शरीरभर पूर्ण जे काही शरीर असतं तर त्यांच्या शरीराला असे अवयव फुटलेले असतात, शेजारी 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 हे असे प्रोट्रुजन किंवा असे जास्तीचे अवयव फुटलेले असतात ना बाहेरच्या बाजूला, त्यांच्या सहाय्याने हे इकडून तिकडं हालचाल करतात. आपण ते कानात जो किडा जाणारा किडा कुठला असतोय तुम्ही बघितलेला?
गोम, गोमचे पाय कसे असतात सगळ्या शरीरभर साधारण तसं, त्याला म्हणायचं परापाद. किंवा चूषक, चूषक म्हणजे काय, ते त्यांच्या तोंडाने धरतात. म्हणजे हे जे बाह्य परजीवी असतात म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारे, तर ते माशाच्या वगैरे पायाला शेपटीला वगैरे असं चिटकून बसतात आणि एका ठिकाणाहून, हा गोम बरोबर आहे संध्या, तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. म्हणजे चूषक म्हणजे सक करतात, धरतात आणि दुसऱ्याच्या सोबत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपली प्रचलन करतात, चलनवलन करतात. ठीक आहे, अशा तीन मार्गाने ते त्यांचं चलनवलन करतात. असे अवयव त्यांना असतात. प्रत्येकाच्या शरीरात हे तिन्ही अवयव असतात नाही, किंवा दृढरोम तर असतील किंवा परापाद तरी असतील किंवा चूषक तरी असतील. आता यांच्या सर्वांगाभोवती विशिष्ट उपचर्म असतं. क्युटिकल म्हणजे चामडं, चर्म, बाहेरच्या बाजूला जी काही त्वचा असते ती ते एक विशिष्ट प्रकारची असते. आणि हे प्राणी कसे असतात, उभयलिंगी सुद्धा असू शकतात किंवा एकलिंगी सुद्धा असू शकतात. याची उदाहरणं काय आहेत, गांडूळ, जळू, नेरीस ही याची उदाहरणं आहेत. आता यांनी आकृत्या दाखवल्यात. गांडूळ तर तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल. हे गांडूळाचं मुख, हे प्रमेखला म्हणतात त्याला. हा इथे एक भाग असतो. तुम्ही जर गांडूळ व्यवस्थित बघितलं तर मुखाच्या बाजूने गेलात की नंतर एक असा सलग कव्हरिंग असतं, जर काही कव्हरिंग असतं त्याला आपण प्रमेखला म्हणतो. आणि एक खंडीभूत झालेलं शरीर. आणि गुदद्वार म्हणजे जिथून विष्ठा बाहेर पडते तो भाग. जळू, जळू आता प्रत्येकानेच बघितलं असेल असं काही सांगता येत नाही. जळू काय करतो, रक्त शोषून घेतो, हे सगळ्यांनी ऐकलं असेल. ठीक आहे, किंवा तुमच्या शरीराला चिकटला तर तिथल्या भागातले जे काही असेल जो पदार्थ तो शोषून घेण्याचं काम जळू करतो. मग जळूचं मुख लहान असतं आणि त्याचा पार्श्वभाग मोठा असतो. गुदद्वारातून विष्ठा बाहेर पडणार आहे. पुढं हे नेरीस, नेरीसची शुंडक म्हणजे मुखाच्या भोवती शुंडक असणार आहेत. या शुंडकांच्या इथंच त्यांचं म्हणजे ते सक करणार आहेत, चूषक असणार आहेत. त्या चूषकांनी ते धरतात. किंवा म्हणजे नेरीसच्या बाबतीत त्यांना पा पार्श्वपाद आहेत किंवा परापाद आहेत, त्यामध्ये ते चालू शकतात, पण शुंडकांच्या साहाय्याने पण ते धरू शकतात. आता हे ज जळू धरतात आणि पुढे जाऊ शकतात, त्यांच्या बाबतीत ठीक आहे. आणि यांचं हे गुदद्वार इथं त्यांनी दिलेलं आहे. हा झाला नेरीस. ठीक आहे, हा झाला वलयी प्राणी संघ. परत एकदा लक्षात ठेवा, आपण काय काय लक्षात ठेवणार आहात वलयी प्राणी संघाच्या बाबतीत. हे प्राणी कसे आहेत, लांबट आहेत, दंडाकृती आहेत आणि यांची काया कशी आहे, अखंड खंडीभूत काया आहे, म्हणून त्यांना खंडीभूत कृमी असं सुद्धा म्हणतात. मेजॉरिटी म्हणजे बहुतेक प्राणी स्वतंत्र राहणारे आहेत आणि स्वतंत्र राहणारे प्राणी समुद्रात किंवा गोड्या गोड्या पाण्यात किंवा जमिनीवर राहतात.
काही प्राणी बाह्य परजीवी आहेत. तिसरं काय, हे प्राणी त्रिस्तरीय आहेत, द्विपार्श्व सममित आहेत आणि सत्यदेह गुहायुक्त आहेत. आता यांचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी म्हणजे प्रचलन होण्यासाठी काय काय त्यांच्या शरीरावर दृढरोम किंवा परापाद, परा म्हणजे दुसऱ्या म्हणजे ॲडिशनल, तुमच्या शरीराला बाहेरच्या बाजूनी फुटलेले पाय, पाद म्हणजे पाय, शरीरभर फुटलेले पाय, रोम म्हणजे केस, चूषक म्हणजे धरणारं, सक म्हणजे ओढून घेणार आणि त्याच्या साहाय्याने हलणारे, दृढरोम किंवा परापाद किंवा चूषक अवयव असतात. कशासाठी? प्रचलनासाठी. आणि सर्वांगाभोवती उपचर्म असते. प्राणी उभयलिंगी किंवा एकलिंगी असतात. उदाहरणं तर खूप सोपी आहेत, गांडूळ, जळू किंवा नेरीस. आता शे आजचा जो शेवटचा प्राणी संघ आपण जो बघणार आहोत तो संधिपाद प्राणी संघ. आता ह्या प्राणी संघात काय काय आहेत आपण आता म्हणजे या प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये आपण छोट्या छोट्या भागांमध्ये सगळं शिकतोय, छोटे छोटे लेक्चर्स घेतोय का तर तुम्ही माझ्यासोबत सगळा अभ्यास मी जे जे करत चाललोय ते पाठांतर तुमचं त्या त्या दिवशी व्हावं या दृष्टीने. आता या संधिपाद, संधिपाद, संधी संध्यांनी तयार झालेल्या म्हणजे संधी होती, संधी होती म्हणजे जोडलं जाणं, जोडलं जाणं, ठीक आहे. तर संधिपाद म्हणजे पाय. आता बघा काय दिलं, या प्राण्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून, संधी म्हणजे जोडल्याने संधी होते, तयार झालेली उपांगी असतात. ही उपांगी कशा सारखी असतात तर पाद, पायासारखी असतात, ॲडिशनल असतात. तुमचं मुख्य शरीराला ते ॲडिशनल अंग असतात, पण ती उप, उप म्हणजे मुख्य नाहीत अशी त्याला आपण उप म्हणतो, उपांगी असतात, म्हणून त्यांना संधिपाद प्राणी म्हणतात. पृथ्वीवर या संघात संघातील प्राण्यांची संख्या सर्वात जास्त आहे. म्हणजे या प्राण्यांची संख्या सर्वात जास्त आहे याचा दुसरा अर्थ काय की हे सगळ्यात जास्त अनुकूलनक्षम प्राणी आहेत. म्हणजे जिथं तुम्ही टाकाल तिथं राहण्याची क्षमता असणारे हे प्राणी आहेत. बारा गावचं पाणी पिऊन असणारे प्राणी आहेत. म्हणजे हे जगतातच जगतात अशा प्रकारचे हे प्राणी आहेत. म्हणजे आपण जे एकपेशीय प्राणी बघितलेत जसे ते जगू शकतात त्याच प्रकारे हे संधिवात प्राणी सुद्धा जास्तीत जास्त स्वतःला अनुकूल करून त्या परिस्थितीत ते स्वतःला जगवू शकणारे हे प्राणी आहेत. म्हणून संधिवात प्राणी संघ हा प्राण्यांमधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला असा संघ आहे. जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झाला म्हणजेच तो अनुकूल होऊ शकला त्या संघर्षात, त्या सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकणारा हा प्राणी संघ आहे. आणि तो सगळीकडे टिकू शकला म्हणून हा सगळ्यात मोठा प्राणी संघ आहे प्राण्यांमधला. पण हे प्राणी खोल महासागर तसेच सर्वात उंच पर्वत शिखर अशा सर्व प्रकारच्या अधिवासात आढळतात. म्हणजे पाताळापासून आकाशात नभापर्यंत, पृथ्वीवर सगळीकडे हे प्राणी आढळू शकतात. महासागर, जमीन, उंच पर्वत शिखर सगळीकडे या प्राण्यांचा अधिवास आढळतो. या प्राण्यांचं शरीर कसं आहे? त्रिस्तरी. सगळीकडे आपण त्रिस्तरीच शरीर बघितलंय बघा आतापर्यंत, आज जे शिकलोय त्याच्यात त्रिस्तरी शरीर आहे. आता याच्या आधीचा जो वलयी प्राणी संघ आहे तिथोपासून पुढं जे सगळे प्राणी संघ येतात त्यांच्यामध्ये सत्यदेह गुहायुक्त देहगुहा आहेत, हे लक्षात ठेवा. सत्यदेह गुहायुक्त शरीर आहे, द्विपार्श्व सममित असून हे खंडीभूतही असते. यांचं शरीर कसं आहे? खंडीभूत आहे, म्हणजे खंडाखंडाने तयार झालेलं आहे. तर त्यांच्या शरीराभोवती कायटीन युक्त बाह्य कंकाल असते. कायटीन हे एक प्रकारचं काय आहे बाबा, म्हणजे केमिकल आहे, रसायन आहे कायटीन. पण आपण काय प्रथिन, मेद आणि मला आता प्राय कायटीन हे काय आहे, प्रथिने. तीन प्रकार कुठले कुठले? प्रथिने, मेद आणि तिसरा प्रकार काय असतो? कार्बोहायड्रेट्स, कर्बोदक. हे बहुतेक कर्बोदक आहे, कायटीन हे कर्बोदक आहे. ठीक आहे. त्यांचं बाह्य कंकाल, कंकाल म्हणजे सापळा, त्यांचं जे बाहेरचं स्ट्रक्चर जे आहे, स्ट्रक्चर जे आहे ते कायटीनयुक्त असतं. आणि हे प्राणी कसे आहेत? एकलिंगी, म्हणजे नर आणि मादी हे यांच्यात उपलब्ध असतात. उदाहरण काय? ढीग उदाहरण त्याची, खेकडा आहे, कोळी, विंचू, पैसा, गोम, झुरळ, फुलपाखरू, मधमाशी इत्यादी. तर यांचं आपण आकृती बघूया त्यांची आणि मग परत एकदा रिवाईज करूयात. बघा फुलपाखरू, फुलपाखरू हे बघा, हे उपांग आहे फुलपाखराचं. हे शरीर खंडीभूत शरीर असतं. हा विंचू आहे, विंचवाचे उपांग, पाय हे याचे उपांगाचे भाग आहेत. हा पैसा किडा आहे, बघा खंडीभूत शरीर आहे, याच्या शरीरावर पण असे खंड खंड आढळतात आणि याला पाय आहेत. आता हे झुरळ, झुरळाचं पूर्ण त्यांनी भाग दिले आहेत. काय काय दिलंय बघा, पाद म्हणजे पाय, उदर म्हणजे पोट, स्पृशा म्हणजे त्याचे मिशांचे जे केस आहेत ते, हे त्यांचे डोकं, हा त्यांचा वक्षभाग आणि हे पंख. ठीक आहे, ही झुरळाची म्हणजे संधिवात प्राणी संघातील काही प्राण्यांच्या या आकृत्या आहेत. चला पटकन एकदा रिवाईज करूयात. संधिवात प्राणी संघ काय काय लक्षात ठेवायचं आहे? संधिपाद, संधी म्हणजे तुकड्या तुकड्यांची जोडणी म्हणजे संधी, पाद म्हणजे पाय, तुकड्या तुकड्यांचे जोडून झालेले शरीर आणि पाद म्हणजे पाय, उपांग. हम्म तुकड्यांनी जोडून झालेले शरीर झालेली उपांगे असतात, म्हणून यांना संधिपाद प्राणी म्हणायचं. आता हे सगळीकडे अनुकूल पावलेले प्राणी आहेत म्हणून त्यांची संख्या पृथ्वीवर सगळ्यात जास्त आहे. तिसरं, हे महासागरात, जमिनीवर, उंच परि पर्वत शिखरांवर कुठेही आढळतात. चौथं, शरीर कसं आहे? त्रिस्तरी, सत्यदेह गुहायुक्त आणि द्विपार्श्व सममित असं शरीर आहे. शरीराभोवती काय आहे? याच्या याच्या आधी आपण उपचर्म वगैरे बघितलं, चर्म चामडं असतं हे बघितलं. यांच्या शरीराभोवती काय आहे? कायटीनयुक्त बाह्य कंकाल आहे. आणि हे प्राण्यांच्या प्रजननाच्या बाबतीत काय? हे प्राणी एकलिंगी आहेत आणि ही उदाहरणं लक्षात ठेवायची आहेत बस. ठीक, एवढं लक्षात ठेवा आणि आज एवढं पाठांतर सगळ्यांनी करून घ्या. या नोटवर आज आपण इथंच थांबतोय. तर अभ्यास करा, घरीच राहा आणि सुरक्षित राहा. बाय. आणि काही शंका असतील तर विचारायला विसरू नका आणि लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करून ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा.